ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर या ठिकाणी साईबाबांच्या मंदिराचा नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. तालुक्याचे आमदार हेमंत ओगले तसेच जिल्हा बँकेचे संचालक आणि काँग्रेसचे नेते करणदादा ससाने, साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, अभिषेक खंडागळे, शरद नवले, सूरज आगे, व्यास महाराज यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवर इथे मोठ्या संख्येनं हजर होते. साई पावन प्रतिष्ठान बेलापूर, साई सेवा समिती यांच्यासह संयुक्त विद्यमानं साईबाबांच्या मंदिराचा नवा वर्धापन दिन पार पडला. यावेळी तीन दिवसीय कर्ण चिकित्सा शिबिर आणि श्रवण यंत्र कानाची मशीन मोफत वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबांचा अभिषेक आणि आरतीनं करण्यात आली. त्यानंतर पुजारी निवासस्थानाचे भूमिपूजन, मुख्य मंदिराचे अत्यावद सागवानी द्वाराचं पूजन पार पडलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं बेलापूर ग्रामस्थ यांसह भाविक हजर होते. कार्यक्रमानंतर आलेल्या पाहुण्यांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या ठिकाणी शुभेच्छा देतो. कैलास चाहेल सरांनी आता ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, आता साईबाबांची श्रद्धा आणि सबुरी, आता मी काही जास्त काही बोलत नाही, कारण मा म्हणजे आपल्याला सरकारी नियमाप्रमाणे जे काही देता येतं ते मी सर्व देण्याचा प्रयत्न करेल आणि व्यक्तिगत रूपाने जे काही आम्हाला देता येईल तेही आम्ही देऊ. मी कधी कोणाला शब्द देत नाही आणि चाहेल सर आम्ही कोणाला पत्र वगैरे घेऊन काही कुठं बोलवत नाही किंवा प पळापळही कुणाला करावं लागत नाही. आमच्याकडे एकदा माणूस आला आणि त्यांनी लिहून दिलं की त्यांना फोन जातो की हे तुमचं मंजूर झालं आणि तुम्हाला ते मिळणार आहे. आतापर्यंत तुम्ही तो इतिहास बघा, कारण आम्ही काही फारसं कागदपत्राच्या कोणाच्या भानगडीत पडत नाही आणि आम्हाला रस्त्यावरती भेटूनही कोणी काही सांगितलं काम तरी आम्ही तिथले तिथंच फोन लावतो. फार काही कुणाला म्हणत नाही ऑफिसला ये, पळ, इकडं जा, तिकडं जा. त्यामुळे आपण काही काळजी करू नका. आपण जे काही मागण्या केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढेच आपल्याला शब्द देतो. बाकी जास्त काही न बोलता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
त्या सर्व साई भक्तांचे सहकार्याने उभं राहिलेलं हे साईबाबा मंदिर बेलापूर येथील श्री साई पावन प्रतिष्ठान व श्री साई सेवा समिती या नव्या वर्धमान दिनानिमित्त येथे सुरुवातीला भूमिपूजन करून, मुख्य सागवानी दाराचे पूजन करून आणि गोरगरीब लोकांना मोफत कोणत्याही प्रकारची एक रुपया फी न घेता मोफत त्यांना श्रवणयंत्र त्यांचं तपासून दे देण्यात इथं नियोजन साई पावन प्रतिष्ठान व साई सेवा समिती यांनी केलं. तसेच ह्या कामाकरता साई पावन प्रतिष्ठानच्या विनंतीला मान देऊन जयपूर येथून मुख्य जयपूरचे प्रवर्तक जे आहे फूटचे डी आर जी मेथा साहेब व यांचे टीम, त्यामध्ये नारायणजी व्यास यांच्या सहकार्याने इथे हा कर्णबधीर लोकांकरता मोफत असं चांगल्या क्वालिटीचं एक श्रवणयंत्र मशीन त्यांना मोफत दिलेलं देण्यात येत आहे. तसेच त्या श्रवणयंत्राबरोबरच त्याला एक्स्ट्रा बारा सेल हे सुद्धा देण्यात येत आहे. कमीत कमी हे सेल तुम्हाला दोन ते तीन वर्ष बदलावे लागणार नाही आणि सेलची फार अल्पशी किंमत आहे की ज्यानंतर ती दोन वर्षानंतर तुम्हाला कोणत्याही घड्याळाच्या दुकानामध्ये तो सेल इझिली उपलब्ध होईल. इथे हे सगळं डिजिटल असं श्रवणयंत्र असल्यामुळं त्यांना सगळं समजून सांगणे हे नारायणजी व्यास, आपले जयपूर फूटचे व्यवस्थापक, या भगवान महावीर विकलांग सेवा समितीचे व्यवस्थापक हे व त्यांची टीम हे पूर्ण समजून सांगत आहे. आणि आपल्याला जे प्रथम येतील त्याकरता passport size photo, Aadhaar card, ration card xerox लावून त्यांना नंबरनुसार हे ते मोफत वाटप केला जाणार आहे. हे याकरता सर्व श्री साई पावन प्रतिष्ठान, साई सेवा समिती व सर्व साई भक्तांचे यामध्ये सहकार्य लाभलेले आहे.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर.